शिट्टी वाजली, जोडी सुटली. बाळगोटचा सप्पा दाभोडेकरांचा शंभू आणि सर्जा गेला. उजव्या बैलाची सुट्टी थोडी उशिरा झाली. बघूया काय करतो ड्रायव्हर शुभम कांबळे. बऱ्याच वेळानं मैदानात आलाय. अरे फिरो, चल येऊ दे. वाढव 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 वाढव. जबरदस्त बैलांची गती लागली. अतिशय सुंदर जोडी पळतो. नाथ. जाऊ दे जोरात. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी जोडी सुटली. वेताळ प्रसन्न उमेश चोरगे आडवलीकरांचा सर्जा आणि राणा. गेला काय परतान झालं का? झालं. चल फिरो फिरो फिरो, येऊ दे. गती वाढव, गती वाढव, गती वाढव. येऊ दे जोरात. सुंदर गती लागली, पण ड्रायव्हर जोडी सुटली, पण काहीतरी गडबड झाली. बराच वेळ गेला. सिद्धू गोपाळ, जाऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव. प्रयत्न तर करतोय सिद्धू गोपाळ, एक नामांकित ड्रायव्हर आहे या क्षेत्रातला, पण परतानाला पण बराच वेळ गेला. बैल काही पुढे पळायलाच म्हणत नाही. संत गतीने गेलेली जोडी संत गतीने येते. तर घाटावर जाऊन सुद्धा ज्यानं चिखलगुट्ट्याची आणि छकड्याची मैदानं गाजवले, असा लांजेकरांचा आनबान शान असलेला चण्या येतोय. चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. चल घे घे, फिरो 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 फिरो. अरे अरे शिवा, वाढव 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 वाढव. अजून गती वाढायला पाहिजे. काटे की टक्कर आहे. चण्या आणि शिवा पळतोय. परत एकदा परशाला शिवम आणि शक्तीचा साथ पळवतोय. सुंदर अशी गती लागले. अतिशय चांगली सुट्टी झाली. गेली जोडी परतानावर गेली सुद्धा. फक्त छत्र्या दिसतात, बाकी काही दिसत नाही. फिरला. आला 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 आला. वाढव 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 वाढव. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. गती चालेल. सुंदर. जाऊ दे जोरात. अनिकेत गोपाळ जोडी पळवतोय. अनिकेत धनावडे केळंबेकरांचा सुंदर आणि शाहीर पळतोय. वाढव, गती वाढायला पाहिजे. काटेकी टक्कर आहे. 19 सेकंदाच्या आतमध्ये आलास तरच गुलाल लागणार. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. पावसानं आता गती घेतली तशी बैलांची पण गती वाढायला पाहिजे. सुंदर सुट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया काय करतात. मोरडे गवळवाडीतून आलेला सोन्या आणि सैतान. सुंदर अशी सुट्टी झाली. मारती आणि सावकार पळतोय. पालीतल्या सावतांचा साथ पळतोय. अतिशय सुंदर जोडी आणि परतानावर बराच वेळ गेला. बाहेर बाहेर गेली.
वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, जबरदस्त गती लागली. परत एकदा सिद्धू गोपाळ मोल्डेकरांचा साथ आलाय. जोडी गेली झेंड्यात, जोडी बाद. पावसाने सुद्धा साथ दिली आजच्या स्पर्धेला. सुट्टी वाजली, जोडी सुटली, जाऊ दे जोरात. नवीन ड्रायव्हर आहे, प्रयत्न चांगला करतोय. बघूया बबन बुवा लांबोरे शेवटच्या क्षणापर्यंत गुलालात राहणार का? गती वाढायला पाहिजे बाबा, गती वाढायला पाहिजे. पॉइंट पॉइंटला महत्व आहे. संत गतीला जोडी पडते आहे. सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा अवधूत रामाने ही जोडी पळवतोय. धनी रवळनाथ प्रसन्न कोंडेकरांचा चंद्या आणि सावकार पळतोय. बघूया पोलीस पाटील, त्याला परतान झालं, वाढवायला पाहिजे. गती वाढव, गती वाढव. येऊ दे जरा, शेवटच्या टप्प्यात आलाय. सुंदर.